uddhav thackeray गटाच्या खासदार संजय राऊत यांनी मतचोरीच्या प्रकरणाबाबत मोठं विधान केलंय. ते म्हणाले, कर्नाटकात फक्त 80 रुपयात मतदार यादीत नावं वगळली जात आहेत आणि आता महाराष्ट्रात सुद्धा महायुती सरकार तेच करत आहे. छटपूजेसाठी घरी परतण्याची गर्दी. मुंबईच्या CSMT स्थानकावर प्रचंड गर्दी दिसून येते. उत्तर प्रदेश आणि बिहारला जाणाऱ्या गाड्यांमध्ये जागांसाठी सकाळपासूनच लांब रांगा लागल्यात. मध्यरात्री 12 वाजताच्या गाड्यांसाठी पहाटे 5 वाजता रांगा लागल्यात. 27 ऑक्टोबर रोजी वरळी येथे ठाकरे यांच्या शिवसेनेच्या निर्धार रॅलीचा टीझर प्रदर्शित झालाय आणि uddhav thackeray गट मतदारांना एकत्र करण्यासाठी कठोर परिश्रम करत आहे. ब्रेकअपमुळे संतप्त झालेल्या एका प्रियकराने त्याच्या प्रेयसीवर धारदार शस्त्राने वार केले, नंतर स्वतःचा जीव घेतलाय. ही घटना मुंबईच्या काळा चौकी परिसरामध्ये घडली आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी छटपूजेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी स्वतः जुहू बीचला भेट दिली आहे. लोकांच्या सोयीसाठी व्यवस्था केली जात आहे. बीएमसी निवडणुकीवरून महाविकास आघाडीत आधीच फूट पडली आहे. मंत्रिपक्षांनी वेगवेगळे विचार करत व्यक्त केले आहे. काँग्रेस नेते भाई जगताप यांनी शिवसेना आणि राज ठाकरेंसोबत युती करण्याची शक्यता फेटाळून लावली आहे आणि समाजवादी पक्षानेही युतीपासून स्वतःला दूर केलंय. मुंबईकरांनो सावधान रहा. हवामान खात्याने मुंबई आणि त्याच्या उपनगरांसाठी पावसाचा इशारा जारी केलाय. तसेच जोरदार वादळ येण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीपूर्वी पक्षातील फेरबदलांच्या दरम्यान भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी इशारा दिलाय की राजकारण्यांच्या प्रत्येक गप्पा, प्रत्येक कॉलवर लक्ष ठेवलं जात आहे. काल रात्री मालाडमधील 4 डायमेन्शन इमारतीत भीषण आग लागली आहे. कॉल सेंटरच्या 5व्या मजल्यावरून सर्व्हर रूम आगीत जळून खाक झालाय. अग्निशमन विभागाने काही तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली आहे. बेंगळुरूहून हैदराबादला जाणाऱ्या एका बसचा दुःखद अपघात झालाय. दुचाकीला धडकल्याने संपूर्ण बसने पेट घेतली आहे. 20 पेक्षा अधिक जणांनी जीव गमावल्याची भीती असून आतापर्यंत 11 मृतदेहांची ओळख पटली आहे. Mira Bhayandar double level bridge खड्ड्यांचा प्रश्न चिघळल्यानंतर MMRDA पूल दुरुस्तीचं काम आता पुन्हा सुरू केलंय. राज्य सरकारचा मोठा निर्णय, रेडी रेकनर दरांवर आधारित घरांची किंमत देण्याचा निर्णय रद्द करण्यात आला आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरे आता अधिक परवडणारी असतील, ज्यामुळे सामान्य लोकांना दिलासा मिळेल. दादर चौपाटीवर वाढत्या कचऱ्याचे ढिगारे नागरिकांना त्रास देत आहेत. वाढत्या दुर्गंधीमुळे आजारांचा धोका आता वाढला आहे. मुंबई pune एक्सप्रेस वेवर आता 10 लेन महामार्गापर्यंत विस्तारित केला जाईल, ज्यामुळे मुंबई pune एक्सप्रेस वेवरील प्रवास आता आणखी सोपा होईल. अंबरनाथमध्ये शिंदेंचा प्रभाव वाढतोय. माजी नगरसेवक उमर दादामिया आणि भाजपच्या माजी नगरसेविका दीपा गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत सामील झालेत. मुंबई pune एक्सप्रेसवेवर एक भीषण अपघात झालाय. चालकाला झोप लागली आणि कारचं नियंत्रण गमावलंय. 5 जणांना चिरडलं गेलंय. सर्वजण रुग्णालयात उपचार घेत आहेत. लाखो रुपयांचा सोन्याचा हार चुकून कचऱ्यात फेकला गेला, परंतु कुटुंबाने ताबडतोब KDMC कंपनीची मदत घेतली आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे हा हार सापडला.
हजी अली सबवेचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामुळे कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून मार्ग काढणे कठीण झालंय. प्रवाशांनी बीएमसी कडून त्वरित साफसफाईची मागणी केली आहे. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये बदल झालाय. 22 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत 1,15,000 रुपये आहे, तर चांदी प्रति किलोग्रॅम 1,56,000 रुपये आहे. नागपूरमधील वैशाली नगरमध्ये किरकोळ वादातून हिंसाचार झालाय. हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका तरुणीवर लाकडी दांडक्यांनी हल्ला करण्यात आलाय. 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस इतर फरार आरोपींचा शोध घेत आहेत.